गुरु गोरक्षनाथ मंदिरात गोरक्षनाथ प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी निर्गुणी निराकार एकतारी भजनांचे आयोजन करण्यात आले होते. जुनी जोशी कॉलनी परिसर व पंचक्रोशीत गुरु गोरक्षनाथ मंदिर हे प्रसिद्ध आहे. या मंदिरात गोरक्षनाथ, गणपती, श्री शंकर, देवी आणि शिवलिंगाची स्थापना करण्यात आली आहे. श्री आनंदनाथ महाराज यांच्या प्रेरणेने हे मंदिर लोकसहभागातून उभारण्यात आले आहे. लोकसहभागातूनच येथे भागवत कथा, वहन, रामनवमी, श्रीकृष्णाष्टमी आदी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. गोरक्षनाथ प्रकट दिनी येथे तुळशी विवाहाचेही आयोजन करण्यात आले होते. तुळशी मातेला नववधूसारखे सजवण्यात आले होते. आजूबाजूला उशाच्या उसाच्या खांबांनी खोपटी उभारण्यात आली होती. समोर मनमोहक अशी श्रीकृष्णाची मूर्ती होती. तुळशी विवाहाला परिसरातील भाविकांची बहुसंख्येने उपस्थिती होती. मंदिर प्रांगणात श्री गोरक्षनाथांच्या प्रतिमेची आरास मांडण्यात आली होती. येथेच निर्गुणी निराकार एकतारीच्या भजनांचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी धुळे, जळगाव परिसर व पंचक्रोशीतील भजनी मंडळांनी सहभाग घेतला.
यावेळी वासुदेव जोशी समाज सेवा संघाचे अध्यक्ष आनंदा फकीरा जोशी, भिकन शामराव भोजने, किरण मोरकर, भास्कर पोळ, सुनील कानडे, प्रमोद जोशी, घनश्याम जोशी, छगन दोरकर, सुनील शिंदे, संतोष जोशी, दगडू जोशी, राजेश जोशी, विनोद जोशी, राहुल जोशी, रामश्याम जोशी आदी उपस्थित होते. यावेळी भजनी कलाकारांना उपस्थित श्रोत्यांनी, भक्ती भा भाविकांनी मनमुराद दाद दिली. यावेळी वासुदेव जोशी समाज सेवा संघाकडून भजनी कलाकारांचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला.
दिन पाओ का पंथ है कि खुदा भवंत सब में मेरा स्वरूप लगा. लखा नहीं दूसरा स्वयं है. रचना हाँ नहीं गाँव जंगला में डेरा, रचना की सरकार, रचना की सरकार, नहीं गाँव जंगला में डेरा, कोई आदि अंत नहीं.